नमस्कार शेतकरी मित्रांनो. मित्रांनो, आज वार आहे शनिवार, दिनांक तीन जानेवारी दोन हजार पंचवीस. मित्रांनो, आज सोलापूर येथे आवक जर पाहिली तर साडेपाचशे गाडीपेक्षा जास्त आवक होती आणि आवक ही अ, वाढलेली नाही, कालच्या तुलनेमध्ये स्थिर आहे असं म्हटलं तरी चालेल. मित्रांनो, काल रात्री अ, एका जे कांदा बारदाण्याचं दुकान असतं तिथं थोडा अ, शॉर्ट सर्किटमुळे जाळ लागला होता, आग लागली होती. पण त्यामुळे अ, आवक ही वाढलेली नाही, पण जे गाड्या होत्या त्याचे त्यामुळे अ, गाड्या बाहेर थांबवल्या होत्या, त्यामुळे थोडी सकाळी मार्केट जाम झालं, आवक ही जास्त नाही. चला जाणून घेऊयात आज कांदा बाजारभावाची काय परिस्थिती आहे, काही सुधारणा आहे का, काही बदल आहे का. मित्रांनो, आज मार्केटमध्ये आवक ही कालच्या तुलनेमध्ये स्थिर आहे, त्यामुळे बाजारामध्ये अ, स्थिरता किंवा सुधारणा आहे का ते आपण थोडक्यात या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. मित्रांनो, सध्या मागणी आहे, पुरवठा आहे, निर्यात होतोय कांदा आणि त्यामुळे कुठल्याही प्रकारे घाबरून जाण्याचे कारण नाही. पण मित्रांनो, आपलं आव आवक जी आहे, कांदा जो आहे तो टप्प्याटप्प्याने बाजारात आणल्यास अ, आवक स्थिर राहून आपल्याला योग्य असा दर मिळू शकतो. मित्रांनो, चला जाणून घेऊयात आज कांदा बाजारभावाची काय परिस्थिती आहे. आणखीनसुद्धा गाड्या हे भरण्यास किंवा खाली करण्यास सुरू आहेत. चला, अ, लिलावाला सुरुवात झाली आहे, चला बघूयात. ओके, बघूयात. लहान चिंगळी कांदा दिसतोय, सहाशे रुपये चिंगळी गेला आहे. बघूयात, मोठा साईज कांदा दिसतोय, काय रेट जाते बघूयात.
अठरा सौ इक्कीस सौ रुपये, दो हजार रुपये, दो हजार पचास रुपये, इक्कीस सौ रुपये, इक्कीस सौ रुपये.
दोन हजार शंभर रुपये गेलेला आहे
पंद्रह सौ, पंद्रह सौ पचास, सोलह सौ रुपये.
कांदा. जळून बघूयात.
दो सौ रुपये, दो सौ रुपये, दो सौ रुपये, दो सौ रुपये, दो सौ रुपये.
ओके शेतकरी मित्रांनो, क्वालिटी दिसतोय कांदा, दोन हजार शंभर रुपये गेलेला आहे. चला बघूयात पुढे.
सोलह सौ, सत्रह सौ, अठारह सौ रुपये, अठारह सौ, अठारह सौ पचास, इक्कीस सौ रुपये, इक्कीस सौ रुपये.
दोन हजार एक हजार नऊशे रुपयाने गेलेला आहे कांदा. बघूया,
बारह सौ रुपये, बारह सौ पचास, तेरह सौ, चौदह सौ.
थोडे मीडियम साईज दिसतोय, एक हजार नऊशे रुपये गेलेला आहे. बघूयात, गोलटी लिलाव चालू आहे.
सोलह सौ, सत्रह सौ, सत्रह सौ, सत्रह सौ पचास रुपये.
अठराशे रुपये गेला आहे मित्रांनो. कांदा मोठा आहे बरं का, सॉरी मी गोलटी म्हटलो होतो, पण कांदा मोकल साईज आहे आणि साईज बघू शकता.
<laughs>
बघूयात, लहान चिंगडी कांदा सहाशे रुपये गेला आहे. बघूयात, हा गोलटी आहे, बाराशे रुपये गोलटी गेलेली आहे. बघूयात, तिथं लाल कांदा आणि अ, थोडा मीडियम साईज दिसतोय, दोन हजार रुपये गेलेला आहे कांदा. बघूया जवळून आपण हातात घेऊन बघूयात. मित्रांनो, थोडी थापी मोठी आहे, त्यामुळे हातात अ, घेता येत नाही, लांब आहे खाली. बघू शकता कांदा. ओके, बघूयात, मोठा कांदा आहे, पण हा पंचगंगा निफाडचा कांदा आहे.
दो हजार दो हजार रुपये, दो हजार फटाफट. दो हजार दो हजार रुपये. वो अरवी दो हजार पचास, इक्कीस सौ रुपये का है.
एकवीस रुपये गेलेला आहे कांदा. साईज आहे, मोठा आहे, बघू शकता. बघूया, इथं पण मोठा आहे वक्कल, एकशे पंचवीस गोण्याचा वक्कल आहे. बघूयात, कांदा पण साईज आहे.
अठारह सौ अठारह सौ रुपये, अठारह सौ पचास, इक्कीस सौ रुपये, इक्कीस सौ पचास रुपये मान देखिए वो पचास रुपये, दो हजार रुपये, दो हजार दो हजार रुपये, दो हजार दो हजार रुपये जानते, दो हजार दो हजार रुपये, दो हजार दो हजार रुपये, दो हजार दो हजार रुपये.
एकशे पंचवीस गोण्याचा वक्कल आहे, दोन हजार रुपये चालू आहे.
दो हजार रुपये जानते, दो हजार पचास, इक्कीस सौ रुपये.
एकवीस रुपये गेला आहे कांदा. बघू शकता, साईज बघू शकता, दोन हजार शंभर रुपये गेला आहे. साईज पन्नास पंचावन्न एम एम साईज आहे, मोकळ साईज म्हटले तरी चालेल. बघूयात आणखीन पुढे. दोन हजार शंभर रुपयाने गेलेला आहे कांदा. बघूयात आपण जवळून.
बारह सौ, तेरह सौ, चौदह सौ, पंद्रह सौ, सोलह सौ रुपये, सोलह सौ, सोलह सौ रुपये का है.
ओके शेतकरी मित्रांनो, बघू शकता कांदा कसा आहे. मोकळा साईज कांदा आहे, त्यामध्ये दोन नंबर कांदा आहे मिक्स आहे आणि डॉलर कांदा आहे मिक्स आहे. बघू शकता, दोन हजार शंभर रुपयाने गेला आहे, पण क्वालिटी दिसते कांद्याला आणि येलोचा कांदा दिसतोय. चला जाऊयात पुढे. बघूयात, हा पण मोठा साईज कांदा दिसतोय,
इक्कीस सौ, दो हजार रुपये
दोन हजार रुपये गेलेला आहे. बघूयात, हा पण त्यापेक्षा मोठा साईज कांदा दिसतोय.
दो हजार, इक्कीस सौ, बाईस सौ, बाईस सौ पचास, तीन सौ, तीन सौ पचास, चौबीस सौ रुपये.
बोले अठारह सौ, दो हजार, इक्कीस सौ, बाईस सौ रुपये का अहमद. बोले तेरह सौ, चौदह सौ, पंद्रह सौ रुपये का अहमद.
ओके शेतकरी मित्रांनो, दोन हजार चारशे रुपयाने गेलेला कांदा आहे. कांदा बघू शकता, कांदा क्वालिटी दिसतोय, मोठा कांदा दिसतोय. दोन हजार चारशे रुपये गेला आहे आणि हा दोन नंबर कांदा दोन हजार दोनशे रुपये गेला आहे. चला जाऊयात पुढे.
बोले पंद्रह सौ, पंद्रह सौ पचास, सोलह सौ, सत्रह सौ, अठारह सौ रुपये का
हो या या.
बोले अठारह सौ, इक्कीस सौ, दो हजार, इक्कीस सौ, बाईस सौ रुपये का
ओके शेतकरी मित्रांनो, कांदा साईज आहे, मोठे आहे, पन्नास पंचावन्न एमपेक्षा जास्त साईज आहे. दोन हजार दोनशे रुपये गेला आहे. कांदा लाल दिसतोय आणि पंचगंगा निफाडचा कांदा दिसतोय. दोन हजार दोनशे रुपयाने गेलेला आहे. ओके, जाऊयात पुढे.
बोले अठारह सौ, अठारह सौ पचास, इक्कीस सौ, दो हजार रुपये का
दोन हजार रुपये गेलेला आहे. बघूयात पुढे. गोल्टीचा लिलाव चालू आहे. चौदाशे रुपये गोल्टी गेलेली आहे. बघूयात पुढे मोठ्या कांद्याचा आणखीन एक लॉट
अठारह सौ रुपये, अठारह सौ पचास, इक्कीस सौ
एकोणीसशे रुपये गेलेला आहे.
बाजूराव
बघूयात, मोठा कांदा दिसतोय.
बोले सत्रह सौ, अठारह सौ रुपये, अठारह सौ पचास रुपये, अठारह सौ पचास, इक्कीस सौ रुपये, इक्कीस सौ पचास, दो हजार रुपये अहमद.
ओके शेतकरी मित्रांनो, आज आवक होती साडेपाचशे गाडीपेक्षा जास्त. आवक ही कालच्या तुलनेमध्ये स्थिर होती, पण मागितल्या आठवड्यापेक्षा मध्ये जर तुलनेत जर पाहिलं, आवक ही आज खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेली होती. मित्रांनो, आज लिलाव उशिरा सुरू झाले होते बारा वाजता. आज सरासरी मार्केट जर पाहिलं आणि हायेस्ट मार्केट जर पाहिलं तर आज पुन्हा एक दोन रुप एक रुपयाने तरी सुधारणा पाहायला मिळते, कारण दोन हजार रुपयाच्या वरती काल एक दोन लॉट हे गेले होते, ते म्हणजे एकवीसशे बावीसशे रुपयेपर्यंत कुठेतरी गेले होते, पण आज बावीसशे रुपयाने जास्त लॉट गेलेले दिसत आहेत आणि हायेस्ट मार्केट आज दोन हजार चारशे रुपयेपर्यंत दिसत आहे. एक अर्धा लॉट पंचवीस रुपयेपर्यंत जाऊ शकतो. मित्रांनो, आज आवक वाढली तरी बाजारामध्ये स्थिरता आहे असं म्हटलं तरी चालेल. आवक वाढली तरी मागणी आहे, पुरवठा आहे आणि निर्यात होतोय, त्यामुळे आज बाजारामध्ये स्थिरता पाहायला मिळते. लिलाव उशिरा होते. मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लाईक करू शकता. जय जवान, जय किसान, धन्यवाद.